स्वयंपाकाची गाथा तुमच्यासाठी खास, आमच्यासोबत करा स्वादाचा अभ्यास. नमस्कार मंडळी, कसे आहात? kahitari special या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत kahitari special वालाचं बिरडं. त्यासाठी लागणारी सामग्री,
इथे आपण एक वाटी मोड आलेले वाल घेतलेले आहेत. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, धनिया पावडर, हल्दी पावडर, तिखट मसाला, काली मिरी पावडर आणि एक बटाटा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अद्रक, लसूण आणि टोमॅटो हे जाडसर प्युरी करून घ्यायचे. टोमॅटोची प्युरी झालेली आहे आपली. आपण वालाचं बिरडं कुकरमध्ये बनवतोय झटपट होण्यासाठी. एक पळी तेल घेतलेलं आपण. हिंग टाकायचं आपल्याला, जिरा, फोडणीसाठी कांदा वापरायचा आहे. कांदा आपण थोडा लाल करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आपण टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. काली मिरी पावडर, लाल मिरची पावडर, धनिया पावडर, हल्दी, हे सर्व एकत्र करूया आपण. आता आपण वाल टाकूया ह्याच्यामध्ये. कापून घेतलेला एक बटाटा चांगलं मिक्स करून 5 मिनिटं ह्याला आपण वाफ देऊन घेऊया.
वाल आपण चांगले परतून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची आहे, 2 कोकम टाकूया आणि 1 ग्लास पाणी ओतून 2 सीटी लावून घ्यायचेत आपल्याला.
आपलं वालाचं birda तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करूयात. तयार झालेलं आहे, तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. kahitari special खाऊ आणि आरोग्याने आनंदी राहू. धन्यवाद.